नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे बघा आमची तयारी चालू आहे. आज आहे गौरी आवाहन, अं, गौरी आगमन आहे. आणि बघा इथे तयारी चालू आहे, मखर आहे, अं, त्याची सजावट करायची. आणि आई आली गावावरनं, आता हे गौऱ्या काढतोय बॉक्समधलं, त्यांचं पूजन वगैरे करायचं थोडं. माझून हे राहिलं सगळं सजवायचं वगैरे. आता यावर्षी मखर नवीन घेतलं आहे. आणि बघा इथं अशी थोडीफार लाईटिंग केली, मागे हे लावलं आहे, काय म्हणतात ते पानांचं जाळीचं जे काय ते. आणि या साईडला आपले गणपती बाप्पा आहेत. ठीक आहे, आता बरंच काय राहिलेलं आहे. आता जस्ट सुरुवात केली आहे, काम आटोपलं आहे ऑफिसचं, आता डेकोरेशनची तयारी आपण सुरू केली आहे. आता हळूहळू तुम्हाला दाखवतो कसं काय होणार आहे. बघा बिग बॉस चालू आहे, रात्रीचे सव्वा नऊ वाजलेत आणि आमची इकडे अजून चालूच आहे गौरी बस. एक गौरी बस एक गौरी बसली आहे, आता दुसरी <clears throat> Gauri बस नेसवत आहेत दोघी सासू सुना.
सकाळी साडेआठ वाजता.
हे बघा असं थोडंफार डेकोरेशन केलं आहे, काही फुलं वगैरे लावलेत, माळ आहे. अजून बरंच काय करायचं राहिले. एकदा ही गौरी बसल्या इकडे ठेवल्या व्यवस्थित सजवून की मग बाकीचं करता येईल. आता अजून बराच वेळ लागणार आहे आपल्याला, कदाचित आपल्याला बारा साडेबारापर्यंत वेळ होईल कदाचित, बघू. आता हे जर डिटेलमध्ये दाखवायचं म्हटलं की काय कसं कसं आपण डेकोरेशन करतोय तर ते खूपच वेळ लागेल, व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे एवढं काही डिटेल नाही दाखवणार आहे. तर मित्रांनो आज आहे दुसरा दिवस गौरीचा, आज आहे गौरीपूजन आणि आज आहे गौरीपूजन. आणि बघा आता ऑलमोस्ट सगळं डेकोरेशन झालं नाही. या इथे बघा रांगोळ्या काढतायत वेदिका आणि ऋतू, ह्या दोघी रांगोळी काढतात. मस्त सुंदर अशी रांगोळी काढली पानांची. हे बघा छान आहे, चालूच आहे यांचं. आणि हे आपलं डेकोरेशन आतमध्ये केलेलं आहे. बघा यावर्षी जसं मी म्हटलं की हे मकर घेतलं. आता हे आपण काय काय केलं आहे थोडंफार दाखवतो डेकोरेशन. हे बघा ह्या शंखाच्या माळा आहेत पडद्यासारख्या, इथं इथून तिथपर्यंत लावल्यात. ही माळ आहे. आणि हे बघा हे झुमर आहे, हे पण शंखाचंच आहे, हे खूप जड आहे, हेवी आहे ते, त्याचं वजन भरपूर आहे. त्या साईडला पण लावलेलं आहे आपण शंखाचं. मग आतमध्ये बघा, आतमध्ये आपण काय म्हणतात ते पानं वगैरे आणलेत पर्पल कलरचे, ब्लू कलरचे वेलासारखे, ठीक आहे, ते लावलं. मग तिकडे पलीकडे पण झुमर आहे. मागे आपण अं, झेंडूची माळ असं लावलेलं आहे आणि या अशा गौरी सजवल्यात यावर्षी. शंखावाले जेवढं पण दिसत ना साहित्य, ते सगळं ते बालाजीहून आणलेलं आहे, तिरुपतीहून, तिकडेच भेटतंय ते. बघ आमची परी नटली आहे.
व्हिडिओ निघल.
येस. आणि आता आपल्याला गौरीपूजन करायचं आहे. हे बघा, हे आमच्या गौऱ्या परत दाखवतोय. चला आता गौरीपूजन करू. आता किती वाजले? पावणे चार झालेत. गौरीपूजन वगैरे केलं की मग जेवायला बसायचं. पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आज, नैवेद्य असतो गौरीला. चला आज आपल्याला गौरीची आरती करायची, गौरी पूजन करायचे. आता आरती करूया.
गौरी पूजा तू आधी कुंकू लाव. छादा तू कुंकू लाव.
करणार ना?
हा, ही चुकीचं लाव.
आली लक्ष्मी आली ओवाळीते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली प्रसन्न झाली सोन्याच्या पावला. मुखी तांबूल विडा तांबूल विडा हाती शोभे हिरवा चुडा. माझ्या ज्योती ज्ञानाच्या ज्योती आबाई वाजे घुंगुरवाळा. महालक्ष्मी आली लक्ष्मी आली ओवाळीते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने. ला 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 सोन्याच्या ओवाळीते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली प्रसन्न झाली.
ये या.
इकडे इकडे
माझ्याकडे बघून कर, मम्मीकडे बघून कर.
हम्म. चादरची घडी घालली. पडली.
चला, आज आहे तिसरा दिवस गौरी विसर्जनाचा आणि बघा गौरी दिसत आहेत तुम्हाला मागे. तर काल गौरी पूजन होतं, दुसरा दिवस होता. गौरी पूजन काल झालं आणि काल गौरीला ॲक्च्युली पुरणपोळीचा मान असतो, त्याच्यामुळे तिला जेवण्यासाठी पुरणपोळी, आमटी, भात जे काय आपण खातो घरी त्याचा नैवेद्य असतो. म्हणून दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा आणि पहिल्या दिवशी जो असतो तो भाकरीचा आणि आंबाड्याची भाजी असते, त्याचा मान असतो. मग चहा पाणी वगैरे ते पण असतं पहिल्या दिवशी.
हे असं ठेवून द्या ह्याच्यात ठेवा.
बघा या
त्यांच्या पाच माळा
हा आगराडाचा पाला, ह्याचा मान असतो आज विसर्जनाच्या दिवशी. ह्याच्या माळा करायच्या असतात ना पाच पाच जणींच्या.
म्हणजे हे होत नाही.
काय केला, विडा ठेवला का?
विडा.
तर एक एका गौरीला पानाचा विडा ठेवलेला आहे. आता दुसऱ्या गौरीला पण पानाचा विडा ठेवायचा.
लावू दे मला.
काय असते मान असते, काय असते? हळदी कुंकू लावा एकमेकींना, मला सोडून.
तुम्हाला पण लावते.
त्यांची जोक मला एवढा हसायला.
ते मला रोज ऐकू ऐकू वैताग येतो.
हा, आता ही चालली हिच्या माहेराला, मी चाललो माझ्या माहेराला.
मामी कुठे गेला?
मग एवढी हसले.
हे मामी लावा की
मामी कुठे गेल्या? बाथरूमला. ह्याच्यात काय काय अं, खोबरं आणि गुळ आहे ना?
हम्म. खायचं का जरा?
हं?
खायचं जरा गोड गोड बोलता.
मग आवडतं की आपल्याला गुळ आणि खोबरंच.
हा, छान लागतं.
बरोबर. नाही, दोघी का दारात बसला पिल्लू तुम्ही?
कोण दोघी?
तू आणि म्हणू कुठे गेली?
तिकून घे काही तिकून घे असं सव्वा दोन्ही गाड्या साईडला.
त्या गौऱ्यांचे पण चेहरे चेहरे उतरल्यासारखे वाटते.
चिन्मयच्या मम्मीला पण बोलू दे.
हा, गाठी बांधल्या की एकदम सुकून जातात पुन्हा. आता तर सध्या तर आहेत चांगल्या.
बघा ना.
टिकून घे ना.
म्हणजे ते कसं असतं,
इकडच्या गौऱ्याला लावते पुरी, इकून लाव ना.
नाही लावले ना दोन्ही, दोन्हीला पण
दोन्ही बोलावले
लावायचं नाही टाका लागते आता तिच्या हातात आई मामीला
व्हायला
म्हणजे ते कसं असते म्हणे, अं, पूजनच्या दिवशी खुश असते ना, गौरी पूजनच्या दिवशी खुश असते आणि आज विसर्जन म्हणून थोडी नाराज असते असं म्हणतात.
आज ती जाणार आहे म्हणून नाराज झाली.
असं म्हणजे गौरीमध्ये फरक जाणवतो असं म्हणतात.
नाही.
मम्मा, ह्याच्यात कलरचं पण नाही.
हम्म.
ठीक आहे, नंतर पाच झाले, पाच झाले आता नंतर.
तुम्ही बसा ना इथं, बसा खाली, मी सांगते.
कुठं
भाऊ तुम्ही व्हिडिओ घ्या नीट वेगळं यावर्षी.
समोर समोर कुठून घे, इकडून घेऊ का?
असं बसा, असं
असं हा, मग तेच म्हणजे असं
बसाय टाकायला असं.
हम्म.
सांगा.
हा, तुम्ही बसा इथं सगळ्या, सगळ्याच बसा आपण,
हे करायचं म्हणून नाही टाकलं. बरं थांबा थांबा एक मिनिट, एक झालंय
असं आहे का? आणि असं नाही
सगळ्याच बसा. असं असतंय.
हा.
आणि पुन्हा तुमच्या ओटीत घातलेलं तुम्ही त्यांच्या डोक्यावर ठेवायचं आणि उद्या उतरल्यावर हे सगळं आहे ना कुंडीत पुरायचं.
थांब, हे टाकते बसायला.
छोटच टाका म्हणजे.
आज केलं ना ते ब्राह्मणाच्या बायांनी, म्हणून तिला माहिती जास्त झालंय.
हा आज केलंय ना आमच्या इथं. हा मी करून आले ना.
त्या बाईनी त्या बाईनी केलं.
हा केलं ना
हा, त्यांच्या बिल्डिंग मध्ये केलंय ना, म्हणून ती म्हणली.
तुमचं झालं पण बिल्डिंगमध्ये?
हो,
हा
हा, बारा वाजता
म्हणून नाही तुम्ही व्हिडिओ घ्या, मी अगोदर त्यांना सांगते.
आज त्यांच्या बिल्डिंग मध्ये झाले, मग तिला माहित झालं.
बरं, आता कसं कसं करा आता तुमचं, तुम्ही फक्त शूट करणार, तुम्ही करत राहा आणि बोलत राहा,
आम्ही काय करायचं? आम्ही कुठं
माझ्या हाताला माझ्या हाताला हात लावा.
फक्त मुक्या मुक्यावानी नका बसू.
आपण दोघींनी एकत्र घालायचं.
आता उलट बसला की इकडून, आम्ही इकडून बसलो आता,
हा चालतंय ना.
हा
नाही बरं आहे ना, असं हात लावून
इकडून बसलो.
हा हात लावा ना.
तोड पण नाही देणार.
पुढे सरकू का मग मी हात लावते.
ह्याला हात लावा. हा
हत्ती बरोबर सिक्स सिक्स
काय मागता? सौभाग्य.
सौभाग्य सौभाग्य मागते.
काय मागता? वेगळं म्हणा आता. काय मागता?
म्हणजे
धन.
सुख समृद्धी.
सुख समाधान
काय मागता?
अजून आरोग्य.
आरोग्य म्हणा मुलांना. काय मागता? गाई गुरं.
नाही
गाय गोर.
हा काय मागता? काहीतरी म्हणा आता.
हा हा
पोरा बाळाला सुख समाधी म्हणा की.
ठीक आहे.
लेकरा बाळाला सुख समाधान.
हा आता ते उठा आणि त्यांच्या डोक्यावर ठेवा.
मी असं नाही म्हणलं, आत्ताच सांगितलं नाही ते.
दोघींच्या
ठेवा, दोघे पण ठेवा.
तसं मागायची इच्छा मागायची असते.
हा आणि मग हे फेकून पण द्यायचं नसते, कुंडीत पुरायचं.
हे सेपरेट आपण टाकायचं ना.
कुंडीत ठेवा तुमच्या, सुकू द्या कुंडीत, पण बाहेर टाकू नका.
दोघींनी म्हणायचं न आमचे नवरे रागीटे शांत होते,
मी तर म्हणणार
हा हे बरोबर आहे.
है का नाही?
बाहेर टाकू नका.
आई तुम्ही पण म्हणा.
नीट गोड गोड बोलू दे. आणि आपण ते ओटीत ठेवून
हां, नीट गोड बोलू दे, नवरा नीट बोलत नाही.
पुरायला इथं
मागितलेलं असतं.
नाव घेऊन ठेवा.
हा
अहो, नाव घ्यायला पाहिजे ना तुम्ही, नावच घेणं गेलं.
बाई नाव विसरला का?
साडी बघ मला खरी.
नाही नाही,
हम्म.
छान दिसायला लागले.
अशा प्रकारे गावाकडे गाठी गेली आमच्या सावरगाव मध्ये.
हा असं होय.
आम्ही
आपल्या देवळात पण सगळ्याच बाया करतात. हा, आमच्या आई आहे.
काय करतात?
आणि ते आज त्या काकून घेतलं ना सेम गावाकडच्या सारखं, म्हणून माझ्या पक्का घेतलं त्या आमच्या.
देवळात मी गौराने एक दिवशी बी नाही राहिलं. गौराई नाही देवळात नाही ठेवावं लागेल, खाली ठेवायची हिरव्या खाली.
हा, पायापाशी ठेवा आता, बांधू नका.
पायापाशी ठेवायला तांदूळ थोडे ह्याच्यावर घेऊन.
त्या आता मी येता येता हळदी कुंका आले, सेकंड फ्लोअरवर पण राहतात ते.
घे दोन्ही बी ठेवून. हां
त्या ताईंनी पण आहे गाठी बांधायला बाया बोलवल्या होत्या, त्यांनाच बांधायला लावल्या. सुपात घेतलं होतं सगळं सामान.
हां
देवीला चांगलं चांगलं मागं जरा पगार बिगार वाढू द्या म्हणावं.
आयुष्य
काय पुढचा प्रोग्राम काय?
शेतातच असतं पाण्यात नव्हता, शेतात.
ते नाव घ्यायचा प्रोग्राम असते की.
पाणी खराब होते. झालं होतं आता लावा.
हा थांब थांब, हा बरं थांबा.
आई करायला ताईला करू दे, आई विसरते
आता आता इथं नाव घेण्याचा कार्यक्रम होणार आहे.
ते आईने विचारायला की पॉज करा तुम्ही.
हां
त्यांनी विसरले तर त्यांनी विसरले सांगायला.
ए तू शटअप, तू मध्ये मध्ये बडबड करतोस, ही लय बडबडी आहे. आता मध्ये नाव,
चालू आहे.
हां.
आता नाव घेण्याचा प्रोग्राम इथं सुरू होणार आहे. आता प्रत्येक जणी एक एक नाव घेणार आहेत.
काय कोणाला
आता आपण मोठ्यांपासून सुरुवात करू. आता आईपासून सुरुवात करू. आता आई नाव घेईल. हां घे आता नाव तुला काय.
काचाच्या कबशीत बदामी हलवा, शंकर सगटचं नाव घेते, सुनबाईला बोलवा.
सुनबाई बोलवा. हे आहे तर सुनबाई इथंच बसलेले आहेत.
असलेल्या.
आता सुनबाई तुम्ही घ्या मग. आता तुम्हाला बोलवले, तुम्ही घ्या नाव आता.
पाट नाही, असे शॉर्टकट शॉर्टकट केले, पाटते चांगली होते.
हॅलो.
म्हणजे असले इंटरेस्टच एखाद्यात जास्त नाही.
सुनबाईला बोलवले. सुनबाई
गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, दत्तात्रय रावांचे नाव घेते गौरी गणपती दिवशी.
बरं, आज गौरी गणपतीच्या दिवशी. बरं आता कोण, आता कोण घेणार?
मग आता असं
जास्वंदीच्या फुलांची माळ गणपतीच्या गळ्यात आणि अविनाशरावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
चालेल.
वा वा, सुवासिनीचा मेळा इथं भरलेला आहे म्हणून त्यांनी असं सुंदर असं नाव घेतलंय सुवासिनीच्या मेळ्यात. आणि आमच्या आता मामी
तो लांब धरा की.
नाही, वाईड अँगल येते नाही तसं काही. हा
नाही का? महादेवाच्या पिंडीला बेल घालते बसून, चंद्रकांत पोळचं नाव घेते सवासणीमध्ये बसून.
वा वा, चंद्रकांत पौळ कुठे आहेत तुमची?
ड्युटीला.
बाहेर गेलेत. हा आता तनू.
सोन्याच्या अंगठीत पाचूचा खडा, अमितराव आणि माझा साता जन्माचा जोडा.
वा वा, चला आता सगळ्यांची नावं झाली. विसर्जन झालं. इथे आपल्या गौरी बसल्या होत्या काल. काल रात्री उशिरापर्यंत काढून घेतलं सगळ्या. इथे जो सजावट केलं होतं ते. आणि आता जस्ट गणपतीची आरती झाली. आता आपला गौरी गणपती सॉरी गौरी विसर्जन कालच झालेलं. हा व्हिडिओ ॲक्च्युली एंड करायचा राहिला होता म्हणून आता हे करतोय, शूट करतोय, एंड केलं. काल दाखवलं नाही की कसं काय सगळं काय म्हणतात काढून ठेवलं वगैरे, ते खूप मोठी प्रोसेस आहे, त्यामुळं ते काय दाखवायचं म्हणून ते दाखवलं नाही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.